बाळूमामांची_भाकणूक. श्री क्षेत्र आदमापूर भाकणूक म्हणजेच भविष्यातील घडू पाहणाऱ्या घटनांची चाहूल. तसेच बाळूमामांनी भक्तांना केलेला उपदेश म्हणजेच भाकणूक होय. बाळूमामा आजही भाकणुकीच्या माध्यमातून भविष्यात पुढे काय होणार हे सांगतात. धोण्याच्या बाळाची मेघमाळा, आकाशाच्या फळा, बांधा आड बांध, शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय, लागलाय दुनिया निहाळायला. त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार. जगात डोंगरा एवढं पाप आणि दोरी एवढं पुण्य शिल्लक हाय. दोरीच्या आधारावर डोंगर तरलाय. पाऊस पाऊस पाणी पाणी कालवा करशील, उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. कर्माचा पाऊस धर्माचे पीक होईल. पावसाअभावी पेरणीच्या ऋतूत बदल होत जातील. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. नऊ ती नम, सात ती भोब बरोबर हाय. आदमापूरचा आघात मोठा हाय. माझी विटंबना करशील तर मातीत मिसळून जाशीला. कांबळ्याच्या घोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. आदमापूर प्रति तीर्थक्षेत्र शिर्डी होईल. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार चालल. आदमापूरच्या पुजारी मानकरी यांना माझा आशीर्वाद हाय. आदमापूरच्या सबीना सोहळ्यामध्ये फूट पाडशीला तर यमपुरी पाहशीला. इथे तेहतीस कोटी देवांचा दरबार भरलाय. कांबळ्याच्या घोळेत फुलांच्या माळेत बसलो हाय. पृथ्वीची घडामोड करत बसलोय. धावण्याला धावीन, नवसाला पावीन, ही धर्माची गादी हाय. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा. पिंजऱ्यातील रागू भाषण करील. पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, उडान मारल, तिसरा मोगरा राजी बसल. तुम्ही बघाल अश्विनी भरणी, कार्तिकी रोहिणी, मिरगाच्या बहिणी, सरती रोहिणी निघता मिरग कुणी कोकण बांधारी, कुणी मिरवील. बांधा आड बांध, शिवा आड शिव, रोहिणीचं पेरा जसा काय मोत्याचा तुरा.